तळोद्यात भीषण अपघात, शेतकरी सीताराम वैष्णव यांचा जागीच मृत्यू, परिसरात शोककळा. तळोदा बोरद रस्त्यावरील मोरवड गावाजवळ आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात शेतकरी सीताराम रामदास वैष्णव, राहणार कॉलेज रोड तळोदा, यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात उमरी फाट्याजवळील वळण रस्त्यावर घडला असून संपूर्ण तळोदा परिसरात शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार सीताराम वैष्णव हे दुपारी आपल्या शेताजवळ मोटरसायकल MH 39 AA 6368वर होते. याचवेळी ब्रिझा कार GJ 26 AB 9063ने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की सीताराम वैष्णव यांना काही अंतरावर फरफटत नेण्यात आले, तर कारही पलटी झाली. गंभीर जखमांमुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक तपासानुसार वळणावर कार चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे समजते. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.